सो नमस्कार मंडळी, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज खास म्हणजे आज एक यूट्यूबर मित्र म्हणजे तो दादा आता तिकडून गुहागरवरून येतो आहे. तर आपल्या घरी गणपती बाप्पा आहेत आमच्या मालगुंडला, तर दहा दिवसाचे, तर गणपती बाप्पांच्या पाया पडण्यासाठी येतो आहे. तर म्हटलं मुंबईला असतो खरं तर, पण मुंबईला कसं मला देखील जायला भेटत नाही. तर गणपतीसाठी तो पण तिकडे गावाला आला होता. तर म्हटलं भेटायला, तर पण आता तो पण आज राजापूरला चालला आहे. तर म्हटलं जाताना मग भेटूनच जा, मग आमच्याकडे देखील गणपती बाप्पांच्या पाया पडून जा. तर तो भेटायला येणार आहे आता. तर मग जातो जरा आणायला, आणि कोण आहे ते तुम्हाला यूट्यूबवरती म्हणजे ह्या व्हिडिओच्या पुढे तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर चला मग भेटूया. त्याचं चॅनल देखील ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये नक्की देईन, त्याचं नाव देखील आणि त्या व्हिडिओचे लिंक देखील, यूट्यूबची लिंक देखील नक्की देईन ह्या व्हिडिओच्या पुढे. तर चला मग आता जाऊया भेटायला. तर चाललो आहे आता ते मित्राला भेटण्यासाठी. तर तो आता आमच्या गावाच्या जवळच येणार आहे. सो आता आलेला आहे मित्राकडे. तर मित्रांनी गणपती पाया वगैरे पडला आहे, मस्त जेवण वगैरे आता पाठवतो आहे. तर ह्याचं देखील यूट्यूब चॅनल आहे, तर यूट्यूब चॅनलचं नाव सांग.
बायकर स्टोरी म्हणून एक यूट्यूब चॅनल आहे माझं. मी ट्रॅव्हल करतो मोस्टली.
तर
लडाख सिरीज वगैरे माझी झालेली आहे, म्हणजे व्हिडिओ नाही अपलोड केले आहेत. लडाख सिरीजच्या व्हिडिओ माझे चालू आहेत. लडाख सिरीज मी आता या लास्ट जूनमध्ये कंप्लीट केली आणि बस ट्रॅव्हल व्लॉग करतो. गणपतीला वगैरे गावी येतो तेव्हा माझे व्हिडिओज असतात. बस एवढंच.
तर भेटून देखील मला खूप बरं वाटलं. तुझ्यापासून खूप काही अशा माहिती मला घ्यायला भेटल्या आणि खूप असं म्हणजे रिअल म्हणजे एक रायडर घरी आला आहे माझ्या, म्हणजे मी त्याला भेटतो असं. आणि काय इन्फॉर्मेशन पाहिजे यूट्यूबबद्दल काय ती बऱ्यापैकी तरी भेटली मला.
हां,
तर खूप बरं वाटलं तुला भेटून दादा. आणि असेच पुन्हा राईड करू.
आणि नक्कीच
मला देखील बाईक राईड करायची आवड आहे तशी, तर पण बघूया आता पुढच्या वेळेला कधी वेळ भेटला तर मग नक्कीच बाईक राईड करण्याचा विचार करूया. पण आपल्याकडे सध्या मोबाईल असल्यामुळे काय सध्या कुठे धावपळ करू शकत नाही. आणि खूप बरं वाटलं, चला भेटूया आता पुढे.
आणि नक्कीच धन्यवाद इन्व्हाइट केल्याबद्दल. माझा रूट तर होता राजापूरचा, यायचा काय प्लॅन नव्हता, पण भावाने कॉल वगैरे केले, मेसेज वगैरे केले, इन्व्हाइट केलं म्हणून इथपर्यंत आलो.
हां बरोबर,
त्यामुळे खूप धन्यवाद आणि जेवण खूप भारी होतं.
thank you.
<laughs> ठीक आहे, चालेल.
तर बघू शकता सुंदर अशी ही बाईक आहे आणि कशा प्रकारे सजवलेली आहे हे तुम्हाला बघायला भेटत असेल. आणि एक रायडरची अशीच बाईक आणि गोप्रो हेल्मेट वगैरे असते.
हा अच्छा, हा भेटूया, ठीक आहे.
भेटू पुन्हा कधीतरी.
हा इकडून सरळ जायचं. तर मंडळी सकाळी बघितलं असेल की तो मित्र म्हणजे मित्र तर नव्हेच म्हणा, तर एक भाऊ म्हणून म्हणावं लागेल त्याला तर खरं, कारण तो गुहागरचा आहे आणि गुहागरमधून आज राजापूरला जाणार होता. तर तो त्याच्या गावी आला होता, गणपतीनिमित्त तो त्याच्या गावी आला होता. तर आज चालला होता तो त्याच्या मित्राकडे राजापूरला. तर भरपूर दिवस आमचा त्याचा देखील आणि माझा देखील कॉन्टॅक्ट होता, त्यामुळे तो जर गावी आला होता तर म्हटलं त्याला म्हणजे त्याला भेटण्यासाठी तर मी जाण्याचा प्लॅन करत होतो ह्या दिव सुट्टीच्या दिवसांमध्ये. पण तो राजापूरला जाणार होता, तर म्हटलं मग तोच येणार आहे इकडूनच आता रा राजापूरला जाण्यासाठी आरेवारे मार्गे रत्नागिरी, तिथून पुढे राजापूरला जाणार होता. तर म्हटलं मग माझ्या गावी ये म्हणून, तिथून मग भेटूया, थोडं जरा गप्पा गोष्टी मारूया. आणि खूप गप्पा गोष्टी मारल्या, खूप मजा आली आणि खूप काही असं यूट्यूबबद्दल वगैरे बोललो. आणि त्याचं देखील यूट्यूब चॅनल आहे, नक्की यूट्यूब चॅनलचं नाव आहे ना ह्या व्हिडिओच्या टायटलमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देण्याचा मी प्रयत्न करेन. ते नक्की यूट्यूब चॅनल चेक करा आणि व्हिडिओला नक्की आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. कारण तो देखील एक बाईकवरून राईड करतो आणि वेगवेगळ्या पर्यटन स्थळ वगैरे आणि कोकणातील काही गोष्टी असे दाखवण्याचा तो प्रयत्न करतो, जसं त्याला वेळ भेटत असेल तसं तसं तो प्रयत्न करत असतो. तसं मला देखील आहे, मी देखील प्रयत्न करतो त्याप्रमाणे. तर त्याने देखील आत्ताच यूट्यूब चॅनल चालू केलं आहे बऱ्यापैकी. तर आता सबस्क्रायबर शंभर हंड्रेड पर्सेंट तरी सबस्क्रायबर व्हायला आले होते. तर ते नक्की यूट्यूब चॅनल नक्की बघा. आणि खूप ग गंमत आणि खूप मज्जा देखील केली तिथे. गणपती देखील त्याने बघितला आणि दुपारचे सव्वा बारा झाले होते आणि तो आमच्या घरी आला होता. आणि म्हटलं मग जाताना मग आता एवढे सव्वा बारा झाले तर मग नंतर रत्नागिरीला तो जाणार घाई गडबडीत एवढ्या, तर म्हटलं जेवूनच जा आमच्याकडून. तर त्याला जेवून वगैरे मग वाजले तरी एक एक वाजेपर्यंत तरी झालं सर्व ह्या गोष्टी. आणि नंतर मग एक वाजता तो त्याच्या राजापूरला जाण्यासाठी निघाला. तर खूप बरं वाटलं भावा, जर व्हिडिओ बघत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक कर आणि हे व्हिडिओ देखील माझा देखील व्हिडिओ हा आताचा शेअर कर. आणि तुझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आणि यूट्यूब चॅनलचं नाव देखील मी ह्या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये वगैरे दिलेलं आहे. नक्की तुझ्या व्हिडिओला देखील लोकं चांगला प्रतिसाद देतील, जसं मला देखील त्यांनी दिलं आहे. आणि तुम्ही देखील मंडळी मला देखील प्रतिसाद चांगल्या प्रकारे द्या, त्याला देखील द्या. असंच आम्ही यूट्यूबर मित्र YouTuber भाव असे एकत्र जमा होतो आणि असे नवीन नवीन व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत शेअर करत असतो. असं खूप काही असं म्हणजे जसं तुम्हाला वेळ भेटत नाही ना, तसं आम्ही वेळ काढून जास्तीत जास्त चांगले चांगले व्हिडिओ बनवून ते तुमच्यापर्यंत शेअर करत असतो, जेणेकरून तुम्ही तरी ते वेळ भेटेल तेव्हा घर बसल्या तुम्ही व्हिडिओ चेक करू शकता, बघू शकता आणि त्याचा त्या त्या तिकडचा गोष्टीचा, त्या कार्यक्रमांचा तुम्ही नक्की व्हिडिओ जरी तरी आनंद घेऊ शकता यासाठी. तर आता संध्याकाळचा व्हिडिओ बनवण्याचं मागचं कारण हेच आहे की मला देखील आज थोडं जरा थकवा वगैरे जाणवत होता. काय माहीत नाही, एवढं थोडं वातावरण वगैरे चेंज झाल्यामुळे असेल की काय माहीत नाही, कारण खूप तर थकवा वगैरे जाणवत होता, डोकं वगैरे जड झालं होतं. पण आज खूप मज्जा देखील केली त्याच्याबरोबर आणि खूप म्हणजे थोडं जरा घाई गडबडीत झालं, पण बऱ्यापैकी पहिलीच भेट होती, त्यामुळे थोडं जरा पुढं मागं होतं किंवा का घाई गडबड होते. तर असू द्या, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आजचा हा व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा मित्रांपर्यंत जास्तीत जास्त आणि आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर कोणी आपल्या यूट्यूब चॅनलवर कोणी नवीन असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बाजूची बेल आयकॉनची घंटा येते देखील प्रेस करा आणि ऑलवर करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचावे यासाठी. आणि त्या देखील भावाच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब देखील करा. त्या भावाचं यूट्यूब चॅनल जरी मला आठवत नसलं तरी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा टायटलमध्ये तुम्हाला बघायला भेटेल, नक्की जाऊन त्या व्हिडिओ चेक करा. आणि जास्तीत जास्त बाईक राईडचे व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये, तर बाईक राईडचे व्हिडिओ देखील तुम्ही नक्की आवर्जून नक्की बघा, तुम्हाला देखील आवडतील. तर भेटूच असे एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care.